कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
नमस्कार, पाहुयात कोकणातील घडामोडी. बातमीपत्राला सुरुवात करण्याआधी पाहुयात बातमीपत्रातील महत्त्वाच्या हेडलाईन्स. रत्नागिरीतील थिबा पॅलेस येथील थ्री डी मॉडेल शो लेझरच्या माध्यमातून लवकरच होणार सुरू. थ्री डी मल्टीमीडिया प्रकल्पाचे लवकरच होणार लोकार्पण. जे एस डब्ल्यू कंपनीच्या चारशे चाळीस के व्ही हाय टेन्शन लाईनला शेतकऱ्यांचा कडाडून विरोध. संतप्त शेतकऱ्यांचा न्याय हक्कांसाठी प्रखर लढा. रायगड जिल्ह्यात अनेक ठिकाणी भूकंपाचे धक्के. भूगर्भातील आवाज येऊन जमीन हादरली. नागरिकांमध्ये पसरले भीतीचे वातावरण. आणि आंतरराष्ट्रीय मास्टर लीगसाठी मैदान सज्ज. कर्णधारांच्या उपस्थितीत ट्रॉफीचे अनावरण. क्रिकेट जगतातील दिग्गज खेळाडू उपस्थित. आता पाहूया सविस्तर वृत्त. पर्यटन दृष्ट्या रत्नागिरी शहराच्या वैभवामध्ये भर घालणारा थिबा पॅलेस येथील थ्री डी मल्टीमीडिया शो लेझरच्या माध्यमातून अत्याधुनिक प्रोजेक्टरवरून थेट थिबा पॅलेसच्या एकोणतीस मीटर स्क्रीनवरती राष्ट्रीय पुरुषांची गाथा आणि महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास दाखवला जाणार आहे. उद्योगमंत्री आणि पालकमंत्री उदय सामंत यांच्या संकल्पनेतून साकारलेला हा कोकणातील पहिला प्रकल्प आहे. सुमारे बावीस कोटी रुपये खर्च केलेल्या या प्रकल्पाचे काम पूर्ण झाले आहे. लवकरच त्याचे लोकार्पण केले जाणार आहे. थिबा पॅलेसची समोरची बाजू या शोची स्क्रीन आहे. सुमारे एकोणतीस मीटर रुंदीच्या स्क्रीनवर दिसणाऱ्या या शोसाठी सव्वा ते दीड कोटी पाच अत्याधुनिक प्रोजेक्टर उभारण्यात आले आहेत. इथे एका वेळी तीनशे पन्नास लोक बसतील एवढी आसन व्यवस्था करण्यात आलेली आहे. त्याच्या भोवती आणि समोर दोन लाख किमतीचे असलेले एकूण अठरा वॉटरप्रूफ स्पीकर बसवण्यात आले आहेत. या प्रकल्पासाठी सर्व अत्याधुनिक यंत्रणा वापरली गेली आहे. या थ्री डी मल्टीमीडिया प्रकल्पाचे तांत्रिक काम देखील पूर्ण झाले असून लवकरच त्याची चाचणी होणार आहे. या प्रकल्पामुळे पर्यटन वाढीला मोठी संधी उपलब्ध होणार आहे हे मात्र निश्चित. कानसई नागोठणे ते जे एस डब्ल्यू कंपनी डोलवी पेणपर्यंत उभारण्यात येत असलेल्या चारशे चाळीस केव्हीएस हाय टेन्शन बेकायदेशीर टॉवर लाईनला स्थानिक शेतकऱ्यांनी कडाडून विरोध केला आहे. या टॉवर लाईन विरोधात शेतकरी वर्गात असंतोष उफाळून आला असून सदरचे काम स्थगित न झाल्यास मोठा उद्रेक होईल अशी परिस्थिती दिसून येत आहे. संबंधित टॉवर लाईनला शेतकऱ्यांनी हरकती दर्शवल्या असून याबाबतच्या तक्रारी निवेदन शिवसेना रायगड जिल्हा युवा सेना प्रमुख संजय म्हात्रे व संबंधित शेतकऱ्यांनी प्रांत अधिकारी, पोलीस उपविभागीय अधिकारी, रायगड जिल्हाधिकारी यांना तक्रारी निवेदन देऊन जलद कार्यवाहीची मागणी केली आहे.
हेच निवेदन आमदार महेंद्र दळवी यांना देखील देण्यात आलंय. या टॉवर लाईनच्या विरोधात स्थानिक शेतकरी जनार्दन नाईक हे आमरण उपोषणास देखील बसणार असल्याचे निवेदन तालुका व जिल्हा प्रशासन स्तरावरती देण्यात आले आहे. स्वच्छ, सुंदर व सुरक्षित समुद्रकिनारा लाभलेले अलिबाग तालुक्यातील नागाव हे पर्यटन स्थळ म्हणून पर्यटकांच्या पसंतीस उतरले असून येथील वाढत्या पर्यटनाने मात्र सुरक्षिततेचा प्रश्न ऐरणीवरती आला आहे. त्यानिमित्ताने नागावची सुरक्षितता संदर्भात ग्रामस्थ व व्यावसायिक यांच्याशी चर्चा व मार्गदर्शन कोकण परिक्षेत्र कोकण भुवन नवी मुंबई पोलीस महानिरीक्षक संजय दराडे यांनी केले. त्याचप्रमाणे नागावमध्ये लवकरच पोलीस चौकी सुरू करण्यात येईल असंही दराडे म्हणाले आहेत. नागाव ग्रामपंचायत सरपंच हर्षदा निखिल मयेकर यांनी नागाव ग्रामपंचायत सभागृहात दिनांक सतरा फेब्रुवारी रोजी सायंकाळी पाच वाजता नागावची सुरक्षितता याबाबतचे चर्चासत्र कार्यक्रमाचे नियोजन केले होते. यावेळी प्रमुख अतिथी म्हणून कोकण परिक्षेत्र कोकण भुवन नवी मुंबई पोलीस महानिरीक्षक संजय दराडे हे उपस्थित होते. यावेळी नागावमध्ये वाढते पर्यटन व त्यासाठी सुरक्षितता, महिला सुरक्षितता याविषयी पोलीस महानिरीक्षक यांनी मार्गदर्शन केले. रायगड जिल्ह्यामध्ये अनेक ठिकाणी पहाटे अचानक भूकंपाचे धक्के जाणवू लागल्याने नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. पेण तालुक्यातील वरवणे, तिलोरे तर सुधागड तालुक्यातील महागाव परिसरातील देऊळवाडी, कलाकाराई, भोपायची वाडी, कवेलेवाडी येथे भूगर्भातील आवाज येऊन पहाटे तीन वाजता जमीन हादरली असा दावा स्थानिकांकडून करण्यात आला. यानंतर पेण तलाठी व पेण पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक संदीप बागुल तसेच सुधागड तालुक्यातील पालीमधील तहसीलदार यांनी पहाटे घटनास्थळी जाऊन या जागेची पाहणी करून येथील ग्रामस्थांची माहिती घेतली. या धक्क्यात अद्याप कोणतीही नुकसान झालेले नसले तरी लोकांना काळजी घेण्याबाबत प्रशासनाकडून सूचना देण्यात आल्या आहेत. लवकरच भूगर्भ तज्ज्ञांकडून पाहणी करण्यात येणार असल्याची माहिती मिळाली आहे.
आमच्या डोंगरपट्टी भागात वरवणे गावात संपूर्ण भूकंपाचे हादरे म्हणजे रात्री साधारण एक दहा दहाला आणि एक त्याच्यानंतर दहा पंधराला आणि पुन्हा एक साडे दहाला आणि मग एक आम्ही सर्व गावकरी जमा असताना आमच्या श देवळाच्या शेडमध्ये एक पावणे बारा वाजता असा चार हादरे रात्री बसले. परंतु त्या हादऱ्याची थोडी दखल घेता पोलीस प्रशासन आम्हाला भेट देऊन गेली व तलाठी साहेब भेट देऊन गेले. आणि आता नुकताच एक साडे पाच दोन पाच सहा आणि पाच सात म्हणजे असा पहाटेच्या दरम्यान पुन्हा तीन हादरे बसले आणि त्या हादऱ्याने संपूर्ण गाव आमचा भयभीत झाला आहे. आणि संपूर्ण सुधागड तालुक्याचा डोंगरपट्टी भाग आणि पेण तालुक्याचा पंचक्रोशी भाग आमचा डोंगरपट्टी भाग यात भीतीचे वातावरण पसरलेले आहे की हे हादरे नक्की आहेत कसले याचा आम्ही प्रशासनाला शोध घेण्याचा विनंती करत आहोत. तर प्रशासनाने आमची विनंतीला दखल घेऊन प्रशासनाने त्याचा शोध घ्यावा की हे हादरे कशामुळे आज बसत आहेत तिथेशी.
खेड तालुक्यातील कोतिवली या ठिकाणी समस्त पेवेकर परिवाराच्या वतीने श्री कुलस्वामिनीचा त्रैवार्षिक गोंधळ मंगळवार दिनांक अठरा फेब्रुवारी रोजी कोतिवली पेवेकरवाडी येथील किसन पेवेकर यांच्या निवासस्थानी साजरा करण्यात आला. सायंकाळी सहा नंतर या गोंधळाला सुरुवात झाली. गोंधळ झाल्यानंतर रात्री अकरा वाजता श्री वरदान मानाई भोलेनाथ पिरदनकर लोककला मंच प्रस्तुत मनोरंजनाचा कार्यक्रम देखील आयोजित करण्यात आला होता. आयोजित करण्यात आलेल्या या गोंधळाच्या कार्यक्रमाला अनेक लोक उपस्थित होते. लोणेरे येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर तंत्रशास्त्र विद्यापीठात छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. यावेळी लोणेरेपासून ते विद्यापीठापर्यंत ढोल ताशांच्या गजरात मिरवणूक काढण्यात आली. विद्यार्थ्यांनी शिवचरित्रावरती आधारित केलेल्या प्रदर्शनाचे उद्घाटन विद्यापीठाचे कुलगुरू डॉक्टर कारभारी काळे यांच्या हस्ते करण्यात आले. दरवर्षीप्रमाणे शिवमहिमा वर्णन करण्यासाठी विशेष आख्यानांचे विद्यापीठामध्ये आयोजन करण्यात येते. यासाठी यावर्षी श्री मोहन शेटे शिवविख्याते यांना आमंत्रित करून त्यांचे शिवरायांचे व्यवस्थापन व कौशल्य या विषयावरती व्याख्यानाचे आयोजन करण्यात आले होते. शिवचरित्रावरती आधारित केलेल्या प्रदर्शनाचे उद्घाटन विद्यापीठाचे कुलगुरू डॉक्टर कारभारी काळे यांच्या हस्ते करण्यात आले.
मी या ठिकाणी जेव्हा आलो तेव्हा तुमची मिरवणूक बघायला मिळाली, तुमचा ढोल ताशांबरोबरचा जल्लोष बघायला मिळाला, मर्दानी खेळ बघायला मिळाले. मित्रांनो, गेली पंचवीस वर्ष मी महाराष्ट्रात आणि महाराष्ट्राच्या बाहेर अनेक महाविद्यालयांमध्ये जातो आहे, पण शिवजयंतीला असा उत्साह, असा जल्लोष मला आजपर्यंत बघायला मिळाला नाही. आणि विशेष कौतुक असं आहे की विद्यार्थी तर होतेच, पण विद्यार्थिनींचा सहभाग विशेष उल्लेखण्यासारखा होता. याचा मला आनंद यासाठी होतो आहे की आम्ही नेहमी म्हणत असतो, घराघरात शिवाजी महाराज जन्माला आले पाहिजे, पण मित्रांनो, घराघरात शिवाजी जन्माला येण्यापूर्वी आधी घराघरात जिजाबाईंचा जन्म झाला.
चिपळूणमध्ये सकल मराठा समाजातर्फे दरवर्षीप्रमाणे शिवजयंती उत्सव मोठ्या उत्साहात पार पडला. चिपळूण नगर परिषद ते महाराजांच्या अश्वारूढ पुतळ्यापर्यंत मोठी मिरवणूक काढण्यात आली. या मिरवणुकीमध्ये दापोली येथील काठी स्पोर्ट्स अकॅडमीचे मर्दानी खेळ सामील झाले होते. यावेळी लाठीकाठी, दांडपट्टा, तलवारबाजी अशी प्रात्यक्षिके दाखवण्यात आली. पांढऱ्या घोड्यांवरून बाल शिवाजी, बाल जिजामाता साकारण्यात आले होते. या मिरवणुकीमध्ये आमदार भास्कर जाधव हे देखील सामील झाले होते. अश्वारूढ पुतळा परिसरात हे मर्दानी खेळ आणि घोड्यांचा नाच पाहण्यासाठी अलोट गर्दी झाली होती.
लांजा शहरातील मुंबई गोवा महामार्गाच्या चौपदरीकरणाच्या कामाने सध्या वेग घेतलाय. लांजा शहरातील सर्व्हिस रोडचे डांबरीकरण अजून रखडले, मात्र लांजा शहरातील पाण्याची नवीन लाईन टाकण्याचे काम प्रगतीपथावरती सुरू आहे. तसेच पावसापूर्वी गटारे पूर्ण करा आणि रस्त्याचे डांबरीकरण करा अशी मागणी व्यापारी संघटनेचे अध्यक्ष प्रसन्न शेट्टे यांनी केली आहे. सध्या लांजा शहरातील रस्त्यांची दुरावस्था झाली आहे. डांबरीकरण लवकरात लवकर करावे अशी मागणी लांजा शहरवासियांकडून केली जाते. रायगडच्या पालकमंत्री पदावरून सुरू असलेल्या वादावरती स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे नेते राजू शेट्टी यांनी जोरदार टीका केली आहे. विक्रमी आणि पाशवी बहुमत मिळून सुद्धा जिल्ह्याचा पालकमंत्री ठरवता येत नाही हे या सरकारचे दुर्दैव असल्याचे राजू शेट्टी म्हणाले आहेत.
विक्रमी आणि पाशवी बहुमत मिळून सुद्धा या सरकारला अजून जिल्ह्याचे पालकमंत्री ठरवता येत नाही हे त्यांचं दुर्दैव आहे.
मान्यवर मंडळींचं स्वागत आपण करतो. या संपूर्ण विभागात उपस्थित असणारे लोक आणि आपल्या कार्यक्रमात अनेक साऱ्या गोष्टी माध्यमातून सदैव सहकार्य राहिलेलं आहे.
म्हणजे हे बहुमत हे बेगडी आहे आणि अजूनही निवडणुका होऊन दोन तीन महिने होऊन गेले, अजूनही सरकारला आपली पकड प्रशासनावर बसवता आलेली नाही आहे.
असे सन्मान्य ठाकरे संचालक ठाकूर साहेब या ठिकाणी व्यासपीठावरती उपस्थित आहे. त्यांचे स्वागत केलं जाईल. चित्रलेखाताई पाटील यांना विनंती करतो सचिन साहेब या ठिकाणी स्वागत करायचं आहे.
केवळ अधिकाऱ्यांच्या बदल्या करणं याच्या पलीकडे काय या सरकारने केलेला नाही आहे. याचाच अर्थ एक प्रकारे जो कौल जनतेनं दिलाय त्यांचा भ्रमनिरास झालेला आहे आणि म्हणून जनतेनं सुद्धा सावध राहिलं पाहिजे.
त्यांचे मुख्यमंत्री या ठिकाणी सन्मान्य चित्रलेखा आणि देवी या ठिकाणी स्वागत करतील. जबरदस्त हे क्रिकेटमध्ये आमच्या खेळाला सदैव प्रोत्साहन देतात आणि अशी जात्रेपासून ते आजच्या ऋतुराज गायकवाडपर्यंत अनेक साऱ्या खेळाडूंनी सदैव त्यांच्या व्यासपीठावरती उपस्थित असणारे त्यांचे मान असं त्यांचंही स्वागत होईल.
अशा प्रकारे देखाऊ आणि बेगडी किंवा संपत्तीचं प्रदर्शन करून, हिडीस प्रदर्शन करून स्वाभिमान विकत घेणाऱ्या या लोकांच्या पासून सावध राहून खऱ्या अर्थानं लोकांच्या हिताची काळजी घेणारे लोक निवडून आले पाहिजेत.
सुद्धा स्वागत होईल.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणायचे, ज्या लायकीचे लोक असतात त्याच लायकीचे त्यांना लोकप्रतिनिधी मिळतात.
चित्रलेखाताई व्यासपीठात स्वागत करतील सुरेश सरांचं.
लोकांनी पहिल्यांदा सुधारलं पाहिजे आणि चांगला लोकप्रतिनिधी निवडला पाहिजे. जसं आपल्या मुलीचं लग्न करत असताना जावाई चोखंदळपणानं शोध शोधतो त्याच पद्धतीनं लोकांनी आपला प्रतिनिधी निवडताना चोखंदळपणानं शोधला पाहिजे.
काही सूचना करायचे
नाहीतर भविष्यात पाच वर्षे परिणाम मत देणाऱ्यांनाच भोगावे लागतात.
हे आता समालोचनाची जबाबदारी स्वीकारतात.
बहुप्रतीक्षित आंतरराष्ट्रीय मास्टर्स लीग्स म्हणजेच I am L स्पर्धेच्या भव्य ट्रॉफीचे अखेर अनावरण करण्यात आले आहे. या खास प्रसंगी क्रिकेट जगतातील दिग्गज खेळाडू उपस्थित होते, जे त्यांच्या संघाचे नेतृत्व करणार आहेत. भारताचे क्रिकेट आयकॉन आणि भारतरत्न सचिन तेंडुलकर, श्रीलंकेचे कुमार संगकारा, वेस्ट इंडिजचे महान फलंदाज ब्रायन लारा, इंग्लंडचे विश्वविजेते कर्णधार इयॉन मॉर्गन, ऑस्ट्रेलियाचे शेन वॉटसन आणि दक्षिण आफ्रिकेचे प्रतिनिधी म्हणून आलेले जॉन्टी रोड्स या भव्य सोहळ्याचा सहभाग झाले. हा शानदार कार्यक्रम डी वाय पाटील विद्यापीठाच्या कॅम्पसवरती बुधवारी पार पडला. I am L स्पर्धा क्रिकेट प्रेमींसाठी उच्च दर्जाच्या क्रिकेटचा रोमांच असणार आहे. भारत मास्टर्स आणि श्रीलंका मास्टर्स यांच्यातील पहिला सामना बावीस फेब्रुवारी रोजी डी वाय पाटील स्टेडियमवरती खेळवला जाणार आहे. I am L ट्रॉफीच्या अनावरणाच्या वेळी अधिकृत घोषणा करण्यात आली की उद्घाटना सामन्यासाठी विद्यार्थ्यांसाठी आणि ज्येष्ठ नागरिकांसाठी प्रवेश मोफत असेल. विद्यार्थ्यांनी आपल्या महाविद्यालयाचे वैध ओळखपत्र सादर करणे आवश्यक आहे. कोकणच्या बाजारपेठेत कोकणी मेवा दाखल झाला आहे. बाजारात ओले काजूगर आता दाखल झालेले आहेत. ओल्या काजूगरांना ग्राहकांनी विशेष पसंती दिल्याचे पाहायला मिळते. ओल्या काजूगरांसाठी एका किलोला तब्बल बाराशे रुपये मोजले जात आहेत. यावर्षी काजूगराचे उत्पन्न कमी झाल्याने या हंगामात ओल्या काजूगराचे दर चढेच राहणार आहेत. या बातमीसह आता बातमीपत्रामध्ये वेळ झाले इथेच थांबण्याची. कोकणामध्ये घडणाऱ्या घडामोडींची इत्यंभूत माहिती मिळवण्यासाठी आणि update जाणून घेण्यासाठी तुम्ही पाहत राहा फक्त माझे कोकण.